शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, ज्या क्षणाची प्रतीक्षा सर्व शेतकऱ्यांना होती, अखेर नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग व्हायला सुरुवात झाली आहे. माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व माननीय राज्याचे उप दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची यांनी आज मंत्रिमंडळाची बैठक घेतली व मंत्रिमंडळाची बैठक होताच तात्काळ नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या वितरणाचा कार्यक्रम पूर्ण केलेला असून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या योजनेचे पैसे पडायला आजपासून सुरुवात झाली आहे. त्यामुळं एक पंधरा ते वीस मिनिटापूर्वी हे पैसे पडायला सुरुवात झाली आहेत. खूप जणांना मेसेज येतील, कुणाला येणार नाहीत, परंतु सर्व शेतकऱ्यांनी आपलं खातं चेक करून पाहावं. ही वितरणाची प्रक्रिया आजपासून सुरुवात झाली आहे. आज दिवसभर पैसे पडू शकतात किंवा उद्या दिवसभर पैसे पडू शकतात. ज्या शेतकऱ्यांचा गेल्या वेळेचा हप्ता रखडलेला होता त्या शेतकऱ्यांचा गेल्या वेळेचाही हप्ता शेतकऱ्यांच्या ह्या खात्यामध्ये पडून जाईल व यावेळेचाही हप्ता पडून जाईल. जर याच्या अगोदर जर तुमचे दोनच्या अगोदर दोन तीन हप्ते जर तटलेले असतील ते संपूर्ण हप्ते तुमच्या खात्यामध्ये वर्ग व्हायला सुरुवात आले ज होतील. आज खूप जणांना मेसेज यालेत, पाच ते दहा मिनटापूर्वी मेसेज यायला सुरुवात झाली आहे. तुम्ही आपला मेसेज आला आहे का चेक करा. नमो शेतकरी योजनेचा खूप दिवसापासून प्रलंबित असलेला हप्ता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात पडायला सुरुवात झाली आहे. तरी आपलं खातं आपण चेक करून पाहावं. आज संध्याकाळपर्यंत सर्व शेतकऱ्यांचे पैसे खात्यावर पडून जातील. आज आणि उद्याची दोन दोन दिवस असे आहेत की नमो शेतकरी योजनेचे पैसे पडणार आहेत. त्यामुळे आज जरी काही शेतकऱ्यांना नाही पडले तर उद्याच्या डेटमध्येही पैसे पडू शकतात. त्यामुळे हीच एक शेतकऱ्यांना आनंदाची बातमी द्यायची होती. गेल्या कित्येक दिवसापासून नमो शेतकरी योजनेचा हप्ता तटलेला रखडलेला होता, तो हप्ता अखेर वितरणास आजपासून सुरुवात झाली आहे आणि तो शेतकऱ्यांच्या खात्यावर पडायला सुरुवात झाली आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.